एका अंजून एका प्रार्थनास्थळी भेट द्यायला चालली आहे मंदिरात खूप लवकर येऊन बसलेलं आहे लेट आहे चार वाजता मंदिर ओपन होणार आहे स्वामी इथे जवळच गार्डन आहे आमचा डोरी मॉल कट करणार मी हे कट करणार आता मी हे आहे सो पंढरपूर आपण एंटर होत आहोत चला स्वतः मी आतमध्ये एंटर झालेलो आहोत आणि म्हणजे विठ्ठो मावली प्रकारे पुढे पण तोपर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटू नये हाय हॅलो गायज मी काम पवार आणि वेलकम बॅक टू माय युट्यूब चॅनल सो आज मी नव्याने परत एका अजून एका स्थळी भेट द्यायला आहे वडाळाला सो so, हा ब्लॉग एंड पर्यंत बघायला विसरू नका आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका सो so, लेट्स सो so, स्टेशनला उतरून सरळ सरळ चालत पाच दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला पंढरपूर असं मंदिर आहे तिथे आम्ही चाललेलो आहोत सो से कंटिन्यू चलो हम्म स्कूल काहीतरी आहे ना काय इथे लांबून सरळ सरळ नाही जवळच आहे जवळ रे पण तू लांबून आणल कुठून जवळ हे कुठे हा पहिला बघितलं कुठे तरी अशा प्रकारे आम्ही मंदिरात खूप लवकर येऊन बसलेलो आहोत लेट झालो आहे चार वाजता मंदिर ओपन होणार आहे सो आम्ही इथे जवळच गार्डन आहे तिथे येऊन जरा बसलेलो आहोत ऍक्च्युली दोन दोन गार्डन आहेत मे बी हा एक आहे आणि तिकडे एक पण आहे तिथे तिथे सो म्हणजे आयच्या तिथे आहे थोडा रेस्ट घेतोय आणि मग नंतर जाऊ मंदिराचं दर्शन घ्यायला बघत राहा दोनच गार्डन नोटीस केले पण आता इथे आल्यावर समजते तर अजून पण एक गार्डन आहे आणि इथे पण एक गार्डन आहे मे बी गार्डनच गार्डन आहे सो इथे आल्यावर टाइमपास करू शकता म्हणजे वेळ वाया नाही जाणार थोडा रेस्ट घेऊ शकता

ओके के गली भाऊ अरे だっരെ ઓનલક મંદર મેં જઈકર ટ્રાય કરતો હું પેંડી દરદર કે દોશ ના મી ઠાગું નહિંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંંં

अतरंगी मित्र जेव्हा काय आहे बघत राम लॉक आता आम्ही <tinyla> <tinyla> <laughs> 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 चार वाजाची वाट बघतोय कधी वाजतील वाजते वाचतील तुम्ही जाऊन so, या सो इथे यायचं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर ते मी सांगेल सो so, सगळ्यात आधी तुमच्या आसपास जवळच सेशन गाठा मग तिकडनं वडाळ्याला या वडाळ्या वेस्ट वरून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला हे मंदिर दिसून जाईल आपलं प्रति मंडर सो हो। so, नक्की विजिट करा चला समोसे घाट आहोत सरवरून घेऊन टाइमपास करतो टेस्टी येते अशा प्रकारे आम्ही गार्डनच्या इथून मंदिराच्या दिशाने पायवाट चालू केलेली आहे सो चालू अकरा नंबरच्या गाडीने अकरा नंबरच्या गाडीने संध्याकाळी पाहूया आता काय होत आहे आता कृपया करून आलेला आहे स्पीड ब्रेकर पुढे अरे अंशी नाही आमचा डोरीमॉल आमचा डोरी मॉल ब्रेकर खोपडे ब्रेकर कट करणार मी हे कट करणार आता मी हे काय पुढे आम्ही पावसाचं वातावरण झालेलं झालं नाही कॉलेज संघासाठी पाहूया कॉलेज कसं आहे ते कॉलेज आहे बॅक गेट आहे कॉलेजचा अच्छा नहीं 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 सॉरी सॉरी कॉलेज नहीं है स्कूल है ये क्या स्कूल है, है। ओह नो ये आंटी नार की डांडी होती देवा हां नितिन ददा याद आ गया यस तो है आहे प्रति बन्नरपूर सात आपण एंटर होता आहोत चला ते बाजूला पुरातन श्री काळभैरव यांचं मंदिर सुद्धा आहे आणि इथे आहे प्रति मंडप आणि इथे हार फुल वगैरे पण घेऊ शकता चला <laughs> असं आता मध्ये एंटर झालेलं आहोत तो मंदिर सेकंड टाइम येते मी इथे आम्ही एका टायमाला आली आणि आता हो चला समोर तयारी चालू आहे मे बी आषाढी एकादशीची चला सहा मी आतमध्ये एंटर झालेलो आहोत आणि मग विठ्ठो कामावली राम कसणारी मस्त अस मंदिर हा भारी वाटलं तुम्ही पण दर्शन घेऊ शकता बरोबर चार वाजता मंदिरात आल्यामुळे आम्हाला गर्दी सुद्धा नाही भेटली मस्त शांततेत दर्शन झालेलं आहे दर्शन करू शकता तेच मंदिराच्या बाजूबाच महादेवाचं सुद्धा मस्त मंदिर आहे दर्शन घेऊया <laughs>

तिथे माझी हाईट बसत म्हणजे बसले आम्ही बसी बघी आपले हनुमान

आमचं मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं विजिट करा आणि आषाढी एकादशीला तर भारी आषाढी एकादशी आलेली माझ्या ताई सोबत सो नक्की विजिट करा आम्ही पुरातन श्री शनी काळभैरव मंदिरात जात आहोत चला भारी <laughs> इथे आपल्या गणपती बाप्पाचं सुद्धा मंदिर हो त्यांच्याकडून मिस झालं आम्हाला हारवाल्या का काकांनी सांगितलं स्वामी परत मंदिरात पुरे तर आता <laughs> so, आम्ही परत मंदिरात जात आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं राहिलंय सो so, आपल्या विठ्ठू माऊली मंदिराच्या बाजूलाच म्हणजे लेफ्ट हँड साइड ला इथे मंदिर होतं ते आम्ही बघितलं नव्हतं वाटत मे बी आमच्याकडून मिस झाला बट बाप्पा थोडी असं हो देणार आहे सो आम्ही आता तिथलं दर्शन घ्यायला जाते वा वा दिसला बाप्पा चल चल कस मिस करू शकतो आपण समजत गणपती बाप्पा त्याचं दर्शन घेऊन देणार नाही असं होणार आहे प्रकारे आमचं प्रति पंढरपूर आणि तिथेच श्री विठोबा गणपती आणि महादेव मंदिर आहे सो तिथलं दर्शन घेऊन झालेलं आहे आता आम्ही इकडनं पाय वाट आमची परत चालू केलेली आहे आणि ती आम्ही आहे आता पुढचे मंदिर एक्सप्लोर करायला सो हा ब्लॉग एंड पर्यंत नक्की बघा मे बी याचा नेक्स्ट पार्ट बन होऊ शकतो सो बघत राहा इथे भारी अस नजारा सुद्धा भारी इथे जवान त्यांचं ठेवलेले आहेत आणि प्रकारे पुढे पण स्तंभ आहे छोटे छिथे त्याने बारी इथे फोटो सुद्धा वाढतात एकादशी चा टायमाला येते बाबा गर्दी खूप असते लास्ट टाइम आलेली सो तेव्हा बघितलेला सो आता आम्ही चाललेलो आहोत पुढे मंदिर बघायला तो पार्ट मी नेक्स्ट पार्ट मध्ये सांगे तोपर्यंत आपल्या या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बिलकुल नेक्स्ट पार्ट मध्ये बाय लाईक करा ला कमेंट करा शेअर करा प्लीज सबस्क्राईब करा बाय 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 बाय